नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं ॲग्रोवन. गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत आहेत, पण आता कर्जमाफीबाबत महत्त्वाची अपडेट पुढे आली आहे. सरकार विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी कर्जमाफी करणार अशी माहिती या प्रक्रियेत काम करणाऱ्या काही सूत्रांनी दिली आहे. त्यांनी सांगितलं की तीन कारणांमुळे राज्य सरकार कर्जमाफी करणार आहे. त्यातलं पहिलं कारण आहे ते म्हणजे सरकारच्या धोरणांवरून शेतकऱ्यांमध्ये असलेली नाराजी. दुसरं कारण आहे लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी सत्ताधाऱ्यांना दाखवलेला इंगा. आणि तिसरं आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे काहीही करून कर्जमाफीवर अडून बसलेले शेतकरी. या तीन कारणांमुळे राज्य सरकार निवडणुकीच्या आधी कर्जमाफी करणार असं या सूत्रांनी सांगितलं. तसंच नेमकं राज्यातील शेतकऱ्यांवर किती कर्ज आहे, ही कर्जमाफी करण्यासाठी राज्याला किती पैसा लागणार याची देखील माहिती सरकारनं गोळा केल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजेच काय, तर सरकार विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी किंवा लागण्याच्या तोंडावर कर्जमाफी करणार असं सध्या तरी दिसतंय. पण जर सरकारनं आचारसंहिता लागण्यापूर्वी किंवा अगदी तोंडावर जर कर्जमाफी केली तर ही कर्जमाफी अधांतरीच राहू शकते. त्याचं महत्त्वाचं कारण आपल्याला याचा अनुभव भावांतर योजनेमधून आलेलाच आहे. आता तुम्हाला आठवत असेल की सरकारनं लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या अगदी काही तास अगोदर भावांतर योजना जाहीर केली होती. वास्तविक पाहता सरकारनं भावांतर योजना जाहीर करण्याचा कालावधी चुकला हे सरकारला देखील माहिती होतं. परंतु सरकार त्यानंतर सांगत होतं की आचारसंहिता असल्यामुळं भावांतर योजनेचा पैसा किंवा लाभ शेतकऱ्यांना देता येत नाही. आचारसंहिता संपली, निवडणुका संपल्या तरी देखील सरकार भावांतर योजनेचं नाव काढत नव्हतं, कारण सरकारला माहीत होतं की भावांतर योजना जाहीर करण्याचा हा कालावधी नव्हता, कारण या कालावधीमध्ये भावांतर योजना राबवणं शक्य नव्हतं. परंतु शेतकरी भावांतर योजनेचा मुद्दा अनेकदा उपस्थित करत होते आणि शेतकऱ्यांची नाराजी वाढत होती. हे पाहून सरकारनं शेवटी अर्थसंकल्पामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादकांसाठी हेक्टरी पाच हजार रुपयांचं अनुदान जाहीर केलं होतं. अजूनही सरकार भावांतर योजनेवर बोलत नाही. मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं होतं की भावांतर योजनेचा लाभ देण्यासाठी आम्ही हेक्टरी पाच हजार रुपये मदत देतोय, पण ही भावांतर योजना नाही हे आता सगळ्यांना स्पष्ट कळून चुकलं, तर सरकार थेट आर्थिक मदत देतं. मग आता येथे प्रश्न हा उपस्थित होतो की सरकारनं जर शक्य नव्हतं तर आचारसंहितेच्या अगदी काही तास अगोदर भावांतर योजना का जाहीर केली होती? तर त्याचं महत्त्वाचं कारण आहे की शेतकऱ्यांमध्ये असलेली नाराजी दूर करण्याचा सरकारचा प्रयत्न होता. अगदी भावांतर योजनेप्रमाणे सरकारनं कर्जमाफीचं करू नये अशी अपेक्षा आता व्यक्त केली जाते. कारण जर समजा सरकारनं आचारसंहिता लागू होण्याच्या काही तासा अगोदर किंवा अगदी तोंडावर जरी कर्जमाफी जाहीर केली तर त्याची प्रक्रिया पूर्ण करता येणार नाही. म्हणजे सरकार पुन्हा सांगू शकतं की आचारसंहिता असल्यामुळं आम्ही शेतकऱ्यांचे कर्जमाफी करू शकत नाही किंवा शेतकऱ्यांना ही मदत देऊ शकत नाही, तर निवडणुका संपल्यानंतर सरकार स्थापन झाल्यानंतर आम्ही मदत देऊ असं सरकार सांगू शकतं. म्हणजेच थोडक्यात काय, जर सरकारला खरंच शेतकऱ्यांना मदत द्यायची असेल, कर्जमाफीचा लाभ द्यायचा असेल तर सरकारनं ही मदत किंवा ही कर्जमाफी आता जाहीर करणं गरजेचं आहे. अजूनही विधानसभा निवडणुका जाहीर होण्याला किमान दीड ते दोन महिन्याचा कालावधी असं सांगितलं जात आहे. सरकारनं जर आता कर्जमाफी जाहीर केली तर पुढच्या एक दीड महिन्यांमध्ये ही सगळी प्रक्रिया पार पाडणं शक्य होऊ शकतं असं देखील काही जाणकारांनी सांगितलं. कारण राज्यातील कोणत्या शेतकऱ्यांकडे किती कर्ज आहे, जिल्हा न्याय कर्जमाफीला किती रक्कम लागेल, तालुका न्याय किती रक्कम लागेल, शेतकऱ्यांकडे जिल्हा न्याय तालुका न्याय किती कर्ज आहे याची माहिती सरकारकडे उपलब्ध असेल. जर नसेल तर ही माहिती गोळा करणं सरकारला तेवढं अवघड नाहीये, ती माहिती लगेच मिळू शकते. त्यामुळे जर सरकारला खरंच शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ द्यायचा असेल, म्हणजे सरकारची मानसिकता कर्जमाफीची असेल, तर सरकारनं लगेच तसा निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांना लाभ द्यावा अशी मागणी केली जाते. आता हे कर्जमाफीचे अपडेट पुढे येत असताना दुसरीकडं चर्चा सुरू आहे ती म्हणजे सरकार कर्जमाफी देणार की नाही त्यावर. आता तुम्हाला माहिती आहे की अशी देखील चर्चा आहे, म्हणजे काही जणांचं असं म्हणणं आहे की सरकारनं आधीच शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या, त्यामध्ये मागच्या महिनाभरातच सरकारनं मोफत वीज योजना असेल किंवा कापूस आणि सोयाबीनसाठी हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत असेल हे निर्णय घेतले. त्यातच सरकारची जी काही आर्थिक बाजू आहे ती कमकुवत आहे, म्हणजे सरकार आर्थिक तंगीत आहे, त्यामुळे सरकार कर्जमाफी करेल का यावरून शंका उपस्थित केली जात आहे. परंतु दुसरीकडे सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्यांच्या नाराजीची देखील चांगलीच जाणीव आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभेप्रमाणे फटका बसू नये यासाठी शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी सत्ताधारी पक्ष वाटेल ते करायला तयार आहे. सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी पीक विमा योजनेबाबत देखील चांगले निर्णय घेतले. आता तुम्हाला माहिती आहे की खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये शेतकऱ्यांना विक्रमी सात हजार दोनशे कोटी रुपयांची मदत जाहीर झाली. त्यापैकी बहुतांशी वाटा आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे. कधी नव्हे ते आपले लोकप्रतिनिधी पीक विम्यावरून एवढे आक्रमक होताना दिसतात. आपले लोकप्रतिनिधी म्हणजेच आमदार आपापल्या मतदारसंघातील पीक विम्याचे प्रश्न घेऊन थेट कृषी मंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे जात आहेत. कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री देखील तत्परता दाखवत कृषी विभागाला धारेवर धरत लोकप्रतिनिधींचे पीक विम्याचे प्रश्न सोडवण्याची तंबी देत आहेत. त्यामुळे आपल्या लोकप्रतिनिधींचा हेवा वाटावा अशी परिस्थिती पीक विम्यावरून निर्माण झाली. परंतु हेच लोकप्रतिनिधी शेतीच्या इतर प्रश्नावरून मात्र गप्प बसताना दिसत आहेत, कारण पीक विमा हा आता निवडणुकीच्या तोंडावर चांगला सेन्सिटिव्ह मुद्दा बनला आहे. थोडक्यात काय तर सरकार मोफत वीज योजना, कापूस आणि सोयाबीनला हेक्टरी पाच हजार रुपये मदत आणि पीक विम्यातून जास्तीत जास्त मदत हे निर्णय निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी घेताना दिसत आहे. परंतु शेतकरी अडून बसलेत ते कर्जमाफीवर. सरकार देखील शेतकऱ्यांच्या मागणीनुसार कर्जमाफी करण्याची दाट शक्यता आहे आणि तसं काम देखील सुरू असल्याचं सूत्र देखील सांगतायत. पण सरकार नेमकी कर्जमाफी कधी जाहीर करतं? जर सरकारनं आचारसंहितेच्या तोंडावर किंवा भावांतर योजनेप्रमाणे आचारसंहिता लागू होण्याच्या आधी काही अगदी तासा अगोदर जरी ही योजना जाहीर केली किंवा कर्जमाफी जाहीर केली तर याचा फायदा शेतकऱ्यांना कितपत होईल यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. त्यामुळे सरकारला जर खरंच शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा द्यायचा असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर सरकारनं तातडीनं हा निर्णय घ्यावा आणि त्याची अंमलबजावणी आचारसंहिता लागू होण्याच्या आधीच पूर्ण करावी अशी मागणी केली जाते. त्यामुळे सरकार खरंच कर्जमाफी करणार आहे का? सूत्रांनी माहिती दिल्याप्रमाणे खरंच आचारसंहितेच्या तोंडावर जाहीर होणार आहे का, की सरकार खरंच शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी कर्जमाफी लगेच जाहीर करणार हे आपल्याला येत्या काही दिवसातच कळेल. पण एकूणच सरकारच्या धोरणावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.